कहाणी मंगळागौरीची आटपाट नगर होतं तिथे एक वाणी होता त्याला काही मुलगा नव्हता त्याच्या घरी एक गोसावी येई अलग म्हणून पुकारा करी बायको भिक्षा आण निपुत्रिकाच्या हातची भिक्षा घेत नाही म्हणून हा चालता होईल ही गोष्ट तिनं नवऱ्याला सांगितली त्यानं तिला एक युक्ती सांगितली दाराच्या आड लपून बैस अलग म्हणता सुवर्णाची भिक्षा घाल अशी भिक्षा झोळीत घातली बुवाचा नेम टळला नेम मोडला बाईवर फार रागवला मुलबाळ होणार नाही असा शाप दिला तिने त्याचे पाय धरले बुवांनी उशाप दिला बुवा म्हणाले आपल्या नवऱ्याला सांग निळ्या घोड्यावर बस निळी नेस रानात जा जिथे घोडा आडेल तिथे खण देवीचे देऊळ लागेल तिची प्रार्थना कर तुला पुत्र होईल असं सांगून बुवा चालता झाला तिनं आपल्या पतीला सांगितलं वाणी रानात गेला घोडा अडला तिथे खणलं देवीच देऊळ लागलं सुवर्णाचं देऊळ आहे हिरे जडिताचे खांब आहेत मानकांचे कळस आहेत आज देवीची मूर्ती आहे मनोभावे पूजा केली त्याला देवी प्रसन्न झाली वर माघ म्हणाली घरदार आहेत गुरढोरा आहेत धनद्रव्य आहे, आहे, आहे पण पोटी पुत्र नाही म्हणून दुःखी आहे देवी म्हणाली तुला संततीच सुख नाही मी प्रसन्न झाले आहे तुला वर देते अल्पायुषी पुत्र घेतलास तर गुणी मिळेल दीर्घायुषी घेतलास तर जन्मांध होईल कन्या घेतलीस तर बालविधवा होईल इच्छा असेल ते मागून घे त्यानं अल्पायुषी पुत्र मागितला देवीनं सांगितलं माझ्या बागच्या बाजूस जा तिथे एक गणपती आहे त्याच्या माग एक आंब्याचं झाड आहे गणपतीच्या दोंदावर पाय दे एक फळ घे घरी जाऊन बायकोला खाऊ घाल म्हणजे तुझा कार्यभाग होईल नंतर देवी अदृश्य झाली नंतर तो देवीच्या माग गेला गणपतीच्या दोनदावर पाय दिला झाडावर चढला पोटभर पोटभर आंबे खाल्ले घरी घेतले खाली उतरून पाहतो तो आपल्या मोठेत एकच आंबा आहे असं चार पाच वेळा झालं गणपतीला त्रास झाला त्यानं सांगितलं तुझ्या नशिबी एकच फळ आहे फळ घेऊन घरी आला बायकोला खाऊ घातलं ती गरोदर राहिली दिवसामासी गर्भ वाढू लागला नऊ मास पूर्ण झाले वाण्याची बायको बाळांतीन झाली मुलगा झाला उभय त्यांना आनंद झाला दिवसामासी वाढू लागला आठव्या वर्षी मुंज केली दहाव्या वर्षी लग्न करा म्हणाली काशी यात्रेशिवाय लग्न करणं नाही असा माझा नवस आहे असा जवाब दिला काही दिवसांनी मामा बरोबर यात्रेला पाठवलं मामा भाचे काशी जाऊ लागले जाता जाता काय झालं वाटेत एक नगर लागलं तिथे काही मुली खेळत होत्या त्यात एकमेकांचं भांडण झालं एक गोरी भुरकी मुलगी होती तिला दुसरी मुलगी म्हणू लागली काय राणद्वाड आहे तेव्हा ती मुलगी म्हणाली माझी आई मंगळागौरीचं व्रत करते आमच्या कुळवंशामध्ये कोणी रांड होणार नाही तर मग मी तिची मुलगी आहे हे भाषण मामांनी ऐकलं त्यांच्या मनात आलं हिच्याशी आपल्या भाच्याचं लगीन करावं म्हणजे हा दीर्घायुषी होईल परंतु हे घडावं कसं त्या ते दिवशी त्यांनी मुक्काम केला इकडे काय झालं त्याच दिवशी त्या मुलीचं लग्न होतं लग्नाच्या वेळेला नवरा मुलगा मांदा झाला मुलाची आई बापास पंचायत पडली पुढे कोणीतरी प्रवासी मिळेल तर बरं होईल त्याला पुढे करून वेळ साजरी करू म्हणून धर्मशाळा शोधू लागले मामा भाचे दृष्टीस पडले मामापासून भाच्यास नेले गोरज लग्न लावलं उभयताना गौरीहारापाशी निजवलं दोघे झोपी गेले मुलीला देवांना दृष्टांत दिला अगं मुली तुझ्या नवऱ्याला दंश करण्यास साप येईल त्याला पिण्याकरता दूध ठेव एक कोरा करा जवळ ठेव दूध पिऊन सर्प कोऱ्या कऱ्यात शिरेल अंगाच्या चुळीनं तोंड बांधून टाक सकाळी उठून आईला ते वान दे। तिनं सर्व तयारी केली दुष्टांताप्रमाणे सर्व घडून आलं काही वेळानं तिचा नवरा उठला भूक लागली म्हणून म्हणू लागला लाडू खायला दिले झाल्यावर तिला आपली अंगठी दिली पहाटेस उठून ताट घेऊन बिराडी गेला मामा भाचे मार्गस्थ झाले दुसऱ्या दिवशी काय झालं हिनं सकाळी उठून स्नान केलं आपल्या आईला वान दिलं आई उघडून पाहू लागली तो हार निघाला आईनं कन्येच्या गळ्यात तो हार घातला पुढं वर मांडवात आला मुलीला खेळायला आणली ती म्हणाली हा माझा नवरा नाही मी याच्याबरोबर खेळत नाही रात्रीची लाडवाची व अंगठीची खून काही पटेना आईबापांना पंचायत झाली हिचा नवरा कसा सापडतो नंतर त्यांनी अन्नछत्र चालू केलं जो ब्राह्मण येईल त्याचे पाय मुलीनं हातात अंगठी घालून धुवावे आईनं पाणी घालावं भावांनी गंध लावावं आणि बापानं विडा द्यावा असा नित्यक्रम चालू केला हजारो लोक येऊन जेऊ लागले इकडे मामा भाचे काशीस गेले पुष्कळ धर्म केला तीर्थयात्रा केल्या ब्राह्मणाचे आशीर्वाद घेतले एके दिवशी भाच्या आली यमदूत प्राण न्यायला आले मंगळागौर आडवी आली त्या दोघांचं युद्ध झालं यमदूत पळून गेले गौर तिथंच अदृश्य झाली भाचा जागा झाला तसा आपल्या मामाला सांगू लागला मला असं स्वप्न पडलं मामा म्हणाला ठीक आहे तुझ्यावरचं संकट टळलं उद्या आपण घरी जाऊ परत येऊ म्हणाले लग्नाच्या गावी आले तळ्यावर स्वयंपाक करू लागले दासींनी येऊन सांगितलं अन्नछत्र आहे तिथे जेवायला जा हे म्हणाले आम्ही पराण घेत नाही दासीनं यजमाननीच सांगितलं त्यांनी पालखी पाठवली आदरातिथ्य चांगलं केलं पाय धुताना मुलीनं नवऱ्याला ओळखलं नवऱ्यानं अंगठी ओळखली आईबापांनी विचारलं तुझ्याजवळ खून काय आहे त्यांना लाडवाचं ताट दाखवलं सर्वांना आनंद झाला भोजन समारंभ झाला मामा भाचे सून घेऊन घरी आले सासूनं सुनेचे पाय धरले व तुझ्यामुळे माझा मुलगा वाचला असं म्हणाली तिनं सांगितलं मला मंगळागौरीचं व्रत असतं ही तिची कृपा सासर माहेरची घरची दारची माणसं सर्व एकत्र झाली आणि त्या व्रताचं उद्यापन केलं तिला मंगळागौरी प्रसन्न झाली तशी तुम्हा आम्हाला हो आणि आपलं सौभाग्य अखंड राहो इतकीच देवाची प्रार्थना करूया ही साठा उत्तराची कहाणी उत्तरी सुफळ संपूर्ण व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी तसेच ज्योतिषशास्त्राविषयी माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा